Hello everyone, good morning. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर आज आहे तीन तारीख आणि शुक्रवार आहे. तर मी बसली आहे नाश्ता करायला. तर नाश्त्यामध्ये स्पेशल असं काही नाही आहे. सकाळी भाजी चपाती बनलेली असते, तर मग तीच घेतली आहे मी खायला. तर सकाळी मी बनवली लाल mathachi bhaji आणि चपाती टिफिनसाठी झालेलीच होती, तर मग तीच घेतली आहे खायला. आणि इथे सोनू बसलाय, तर दाखवते तुम्हाला मी. तर इथे माझा चहा, हे आहे भाजी चपाती आणि हे थोडेसे चिप्स आणलेत मी, कारण मग सोनू पण खाईल माझ्यासोबत म्हणून त्याच्यासाठी ते चिप्स आणलेत. आणि काही नाही, सोनूचं झालंय रुटीन. त्यांनी ब्रश केला सकाळी आणि पप्पांसोबत त्याच्या चपाती पण खाऊन झाली आहे त्याची. तर राहिले मीच. आठ साडेआठ झालेत, मग मी पण आता आंघोळ करून आले आणि मीही घेतलाय आता नाश्ता करायला, कारण सकाळी सकाळी लवकर उठणं होतं आणि त्याच्यामुळे सगळी कामं पण पटापट होतात. तर हेच चालले आता. आणि या भाजीची रेसिपी मी रेकॉर्ड केली आहे. सकाळी थोडीशी गडबड होती तर सगळं नाही शूट करत बसले. बस भाजी कशी बनवली आहे मी तर ते रेकॉर्ड केले, तर ते तुमच्याशी यानंतर शेअर करते मी. तर या तुम्ही ती क्लिप बघून आणि मी भेटते तुम्हाला थोड्या वेळाने. तर इथं मी ही भाजी व्यवस्थित निवडून घेतली आहे आणि धुवून मग अशी शिजायला टाकलेली आहे. तर इथं दाखवत होते मी की लाल mathachi bhaji कशी दिसते. ज्यांना माहिती आहे त्यांचं ठीक आहे, पण ज्यांना बिलकुलच माहिती नाही आहे की कशी असते ती भाजी, तर त्यांच्यासाठी मी ते दाखवलं. आणि थोडंसं पाणी ठेवलं आहे आणि पाण्यामध्ये ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. खूप नाही शिजवायची, म्हणाल तर उकळत्या पाण्यामधून काढून घ्यायचे आहे. फक्त थोडीशी सॉफ्ट होईपर्यंत त्याला शिजवून घ्यायचं आहे आपल्याला.
चहा नाही ना, ऐकत ते चहा आता केलाय आणि केला चहा. मग मी तुला सांगतो ना, आईने चहा ठेवला म्हणून. वाव.
तर बघू शकता इथं तुम्ही ही भाजी अशी व्यवस्थित अशी ब्लांच करून घ्यायची. थोडीशी पाणी असं उकळायला लागलं की ही काढून टाकायची आहे. तर मी अशी ही चाळणीमध्ये काढून घेते आणि लाल माठाचा लाल कलर सगळा पाण्यामध्ये उतरलेला दिसतोय तुम्हाला.
तर ही काढून घेते मी आता चाळणीमध्ये आणि नंतर मग याला फोडणी द्यायची. तर तिकडे भाजी थंड होतीये तोपर्यंत इकडे मी भाजीची तयारी करून घेते. आणि इथे मी चार ते पाच लसूणच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथं मी मिरची घेतलेली आहे. तर इथे चार पाच मिरच्या घ्यायच्या आहेत आपल्याला. तर तिखट जास्त मिरची असेल तर दोन ते तीनच मिरच्या आपल्याला इथं घ्यायच्या आहेत. तर इथं मिरची कापून झाली आहे माझी आणि हा लसूण थोडासा कापून घेते मी, कारण मग तो ठेचताना उडत नाही आणि पूर्ण लसूण असला की मग तो ठेचताना उडतो, त्याच्यासाठी मी थोडासा कापून घेतलेला आहे. आणि हा चॉपिंगसाठी ना मी असा स्टीलचा काय म्हणता येईल याला पोळपाट आहे हा, पण चपाती नाही याच्यावर व्यवस्थित होत, तर मी हा चॉपिंगसाठी घेतलेला आहे. तर घरी आमच्या पुण्याला असाच चॉपिंगचा पोळीपाट आहे, तर त्याच्यावरच आम्ही चॉपिंग करतो. तर हे मम्मीने माझ्यासाठी मग एक घेऊन पाठवला होता, कारण मला चॉपिंगसाठी काहीच नव्हतं, तर मग मी ओट्यावर करायचे, पण ते हायजीन पर्पज नव्हतं व्यवस्थित वाटत. तर आता हा पोळीपाट आलाय, तर आता याच्यावरच मी चॉपिंग वगैरे करते. तर एक कांदा घेतलाय मी भाजीसाठी आणि कांद्याला असा बारीक बारीक कापून घ्यायचा आहे आपल्याला. तर आता भाजीला फोडणी देऊन घेऊया आपण. आणि भाजीला फोडणीसाठी तीच कढई मी थोडीशी धुवून घेतली आहे आणि आता त्याच कढईमध्ये फोडणी देणार आहे. तर इथं मी तेल टाकून घेतले कढईमध्ये आणि सर्वात अगोदर तर याच्यात टाकलेली आहे मिरची आणि मिरची थोडीशी तेलामध्ये फ्राय होऊ द्यायची आहे. मिरचीनंतर आपल्याला याच्यामध्ये कांदा ॲड करून घ्यायचा आहे. तर नेहमीच्या फोडणीला आपण लसूण अगोदर टाकतो, पण याच्यामध्ये न लसूण आपल्याला जळू द्यायचा नाहीये, तर त्याच्यामुळे तो लास्टला ॲड करायचा आहे आपण. तर इथे मी कांदा टाकून घेते आणि कांद्याला सुद्धा खूप परतायचं नाहीये, म्हणजे अगदी काळा होईपर्यंत वगैरे असा नाही परतायचा, जरासा लाल झाला की त्याच्यामध्ये आपण भाजी टाकून घ्यायची. तर ठेचलेला लसूणसुद्धा मी ॲड केलेला आहे आणि या दोन्ही तिन्हीला छान परतून घ्यायचं आहे आपल्याला.
तर कोण कोण माझ्याच पद्धतीने अशी भाजी बनवत बनवतं तर ते मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि दुसऱ्या कुठल्या मेथडने येत असेल तुम्हाला तर ते सुद्धा माझ्याशी शेअर नक्की करा, कारण मला तर इतकी म्हणजे ही एकच मेथड माहिती आहे आणि याच पद्धतीने मी करते भाजी. तर तुमची पद्धत कशी आहे किंवा वेगळ्या पद्धतीने कशी करता तुम्ही ते ते शेअर करा माझ्याशी कमेंट बॉक्समध्ये. तर इथं बघू शकताय तुम्ही कांद्याने थोडासा कलर चेंज केलेला आहे. बस इतकंच आपल्याला त्याला परतायचं आहे, जास्त काळा नाही करायचा आहे कांदा. तर आता याच्यामध्ये मी भाजी ॲड करून घेणार आहे, जी आपण ब्लांच करून घेतलेली होती, तर ती भाजी ॲड करून घेते मी याच्यामध्ये. आणि भाजी या कांद्यासोबत छान अशी मिक्स करून घेते. आणि आपलं जे पण असतं म्हणजे हे उलातनं, तर त्याच्याने थोडीशी आपण ठेचून म्हणजे कमी करून घ्यायचे, त्याला कापायचं चिरायचं वगैरे नसतं. तर याच्यामध्ये मी आता मीठ ॲड केले आणि हा अगदी दोन चमचे असा कूट ॲड केला होता याच्यामध्ये. आणि छान आता याला परतून घ्यायचं आहे आपल्याला, जोपर्यंत याच्यातलं पाणी संपत नाही खालचं तर तोपर्यंत छान असं परतून घेणार आहे. आणि तयार होते आपली अशी ही झटपट mathachi bhaji. काय सोनू ते?
Watermelon.
हा
Watermelon.
अरे वॉटरमेलन असलं असतं का? नीट सांगितलं बघ खाली आणि मग सांग.
काय आहे?
Watermelon.
Watermelon नाहीये.
नाही,
व्यवस्थित सांग काय आहे हे?
बघून सांग, बघून.
Mango.
Mango नाही,
नाही सांगा ना त्याला काय म्हणतात ते.
हे काय?
हे
फर्स्ट टाइम आणले आपण.
पायनॅपल.
पायनॅपल आहे.
काय आहे?
पायनॅपल.
ओके,
हे काय आहे?
पायनॅपल. येस.
काटते का?
हा
कापताय का? तर इथं ना सोनूच्या पप्पांनी पायनॅपल आणलं होतं, म्हणजे सोनूही त्यांच्यासोबत गेलेला होता.
ते
तर फ्रूट्स आणायला तर तिथं ते वेगळं काहीतरी दिसलं तर तो मागे लागला होता, पप्पा हे पण घ्या म्हणून.
काढा तेवढा धागा.
तर हे पहिल्यांदाच आणलं होतं आणि आणलं पण खायला भेटलं नाही सोनूला, कारण ते खराबच निघालं.
सुरी दुसरी आणा, त्याला धार नाही ना. ती मोठीवाली आणा ना सुरी.
तर नॉलेज नाही आहे जास्त सोनूच्या पप्पांनाही की ते चांगलं ओळखायचं कसं आणि खराब ओळखायचं कसं.
नको नको.
तो घे म्हटला आणि यांनी घेतलं आणि तसेच घरी आले, पण ते लगेच जाणवलं, म्हणजे थोडंसं चिकट चिकट लागत होतं कापल्यानंतर, तर मग ते खायला नाही भेटलं त्याला. <laughs> कापलं आणि फेकूनच दिलं असं झालं. तर बिचारा किती वाट बघत बसलाय. फ्रूट्स त्याला सगळे आवडतात, म्हणजे कोणतंही द्या, फ्रूट्सचे सगळे प्रकार आवडतात, पण <laughs> नाही खायला भेटलं.
सर पाठीमागे.
तर इथं चालली आहे मी गावामध्ये. तर गावामध्ये मी परवा संध्याकाळीही गेले होते, तर बघितलं तुम्ही खूप अवतार झाला होता चेहऱ्याचा. तर आयब्रोज करायला गेले होते. तर आयब्रोज तर मिळतात आहेत लगेच करून, पण आपल्याला दुसरं काही करायचं असेल वॅक्सिंग किंवा फेशियल वगैरे तर अपॉइंटमेंट घेऊन जावं लागतं आहे पार्लरमध्ये.
मग दाखव ना.
तर मी काल जाऊन घेऊन आले होते आणि क्लीनअप करायचं होतं चेहऱ्याचं, तर तेच मग त्यांनी बोलवलं होतं मला पाच वाजता, तर मग तिकडेच चालली आहे मी.
मस्त नाही झालं तुला नाही झालं.
तर हे जातानाचं क्लिप. तर इथं चालू आहे माझं क्लीनअप आणि कशी भूत होऊन बसली आहे मी, तर ते दाखवत होते. आणि सोनू आणि सोनूचे पप्पा गेले होते गावातल्या घरी आमच्या. तर चालली आहे मी घरी आता आणि फेस पूर्ण कवर करून घेतलेलं होतं, कारण मग क्लीनअप नंतर आपले पोर्स खुले झालेले असतात चेहऱ्याचे, तर त्यावेळी नेहमीच असं पॅक करावं लागतं चेहऱ्याला. तर मग येताना मी नुसता मास्क नाही घातला, पूर्ण कवर करून घेतलं स्टोलने. आणि मागे इतका मस्त नाही का फिल्टर झाला होता, तर तेच मी तुमच्याशी शेअर करत होते. इतकं भारी वाटत होतं ना, मागचा नजारा तुम्ही बघू शकताय. तर इकडून घरी यायचं होतं, पण सोनूला खेळायचं होतं, तर माझं अर्ध्या तासाच्या आतमध्ये आले पण होते मी, कारण दुसरं काही नव्हतं करायचं, क्लीनअपच करायचं होतं. तर झालं होतं माझं. सोनूला खेळायला भेटलं नव्हतं, तर तो ओरडत होता मला खेळायला घेऊन चला गार्डनमध्ये. तर आम्ही तिकडेही गेलो, पण ते बंद होतं, गार्डनला कुलूपच लावलेलं होतं. तर मग आता आम्ही चाललो आहे त्याला थोडंसं खेळायला घेऊन जाऊन, तर जे आपलं नेहमीचं ठिकाण आहे तर तिकडेच चाललो होतो आम्ही. वरती माळरानं जिथं मोकळी असतात तर तिकडे घेऊन गेलो होतो त्याला माती खेळायला, आणि तिकडेच चाललो आहे आम्ही. आणि किती मस्त म नजारा वाटतोय ते तुम्ही बघा. काय करायचंय महाबळेश्वर, काय करायचंय माथेरान, इतकी छान छान गावाकडचे नजारे असताना दुसरीकडे कुठे काही जायची गरज वाटत नाही मला असं वाटतं. खूप छान वाटतंय. आणि मला तर ना म्हणजे क्लीनअपमुळे असं एकदम असं सूदिंग छान वाटत होतं, तर मला तिथं बसल्या बसल्या झोप यायला <laughs> लागली होती. मी सोनूच्या पप्पांना म्हटलं पण इथे बसल्या बसल्या मला थोडीशी झोप आल्यासारखं व्हायला लागले. तर हे जातानाचा आम्ही खूप लांब खूप लांब गेलो होतो आणि त्यात गाडी होती, तर खूप लांब गेलो होतो, एरवी चालत जावं लागतं, तर मग मध्येच दमून कुठेतरी बसतो असं होतं. पण काल खूप लांब घेऊन गेलो होतो त्याला आम्ही. तर हाच आहे नजारा साईडचा. आणि आता थोडंसं पाऊस पडून गेलाय ना, तर छान अशी हिरवळ मस्त झाली आहे सगळीकडे आणि खूप छान वाटतात ते हे नजारे. आणि त्यात ऊनही नव्हतं, छान असा ढग आलेलं आणि मावळाची वेळ होती ना, पाच संध्याकाळचे पाच साडेपाच झाले होते, तर ऊनही नव्हतं बिलकुल. तर छान वाटत होतं अशा वेळी. तर रोजच आता मागे लागतो सोनू की मलाही घेऊन चला खेळायला. त्याला माहिती पडले पप्पा आता इकडे कुठेतरी घेऊन जातात, आणि तो खूप छान एन्जॉय करतो, कारण दोघंजणं खेळत बसतात तर त्यालाही खूप करमतं. म्हणजे आम्हाला ओढून त्याला घरी घेऊन यावं लागतं रोजच, कारण घराच्या बाहेर नसतं बिलकुलच, तर मग बोर होऊन जातो. आणि चाललोय आता आम्ही. लाल पाणी.
रेड पाणी, कसलं पाणी? रेड आहे का?
हे काय करायला लागलं?
जेसीबी माती काढायला लागलं.
कशाला?
हम्म?
माझी कर ना तू असू कर.
कोण खेळतं माती?
ते दर्शन कर ना.
धरा.
दा.
हे घे पहिले सॅनिटाईज करतो.
नको ना, नको.
हम्म?
आग मी काढलो.
थांब बाळा, मी थांब.
अग मी काढलं.
हे असं नाही काढायचं, हे बघ असं काढायचं.
तर इथं चालू आहे आता यांचा खेळ आणि याच क्लिपसोबत मी या व्हिडिओला इथेच एंड करते, कारण या क्लिपनंतर माझा मोबाईल झाला, बॅटरी डिस्चार्ज झाली त्याची आणि घरी आल्यावरती लाईटी गेल्या होत्या आणि लाईटी गेल्या तर रात्री दहा वाजताच परत आल्या. तर मग इथून पुढे मला काहीच शूट करता नाही आलं. तर मग तसाही व्हिडिओ खूप लांब झाला असता मग. तर व्हिडिओला करते मी इथेच एंड. I hope तुम्हाला आवडला असेल आणि आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला.
Thank you. दोन कप भेटले मला. खाशीला बाळा तू.
आणि लाईक करायला तर बिलकुल विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकने खूप मोठी मोटिवेशन भेटतं नवनवीन व्हिडिओज तयार करण्याचं.
तू मारलंस ना पप्पांना. त्यांना
तर जरूर लाईक करा आणि भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.
हम्म, ऐक ना, मी नाही खेळत तुझ्याशी, जा. मी नाही खेळत, जा. नको मला, बस. तू मारलं ना मला आता, मारलं मला इथं डोक्याला मारलं तू.
नाही.
सॉरी म्हण.
सॉरी.
हम्म, पप्पी दे मग.
ओके.
नीट नीट नीट. कुठं मारलं होतं तुम्हाला?
कुठं मारलं?
हम्म, चोळतोय मग, चल लवकर. मारलं ना तुम्हाला? हं?
दे माझं.
खेळायचं का मग? हे तुझं आहे का?
हम्म.
बरं,
तू माझं
हे मला thank you.
इथं इथं गागर.